कजवे जा जीओ सीए देशा से माने थे जीव जंदे अन जमीन के चीज लोसी ये देश से ही होते अब कैसे है 自由を知り過ぎて、試合を見せて、プラスは時間で作戦を始めることができて、全勝8時。死ぬ、毒日も出されなく、匂い抜くようなね。

सगळीचा कार्यक्रम एका ऐ व्यक्तिगत या सार्वजनिक जीवनामध्ये काही कमतरता आलेली तर त्यांना आत्मविश्वास देण्याचं काम मातेच्याकडून केलं जातं महाराष्ट्राचाच नाही तर आजूबाजूच्या राज्यातनं सुद्धा श्रद्धेनं या ठिकाणी लोक येत असतात आणि ज्या नगी होणे आपण जमलो जमलो कशाच असे की सर्वसामान्य लोकांच्याच सामान्य कुटुंबाचं पेशाने शिक्षक असलेले 그래서, 이 세상에, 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 이, 이 세상에, 이, あにまみれくじ。で、どうかななしからにぬるんだわ、ひるぬるんてかねさて、あにさげるよ。あじだ。さみやッしがはしまでのデザイ。で、たぶんね、ぜんさんにけだ。てくるしゃいしさに、やじるやせや。 सगळ्या तर सगळ्या जागा आम्हा लोकांना निवडून देण्याचा एक विक्रम नाशिककरांनी केला तर नाशिकच्या इतिहासाचा महत्वाचा भाग असेल पण आम्हाला सगळ्यांच्या व्यक्तिगत जीवनात कधीही विस्वास होऊ शकणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण लोकांनी त्या काळामध्ये घेतला होता आज ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे हा सगळा भाग उत्तम शेती करणार करणारा आदिवासीचा सुद्धा भाग आहे जसा मी विवेक संशोधनने मात्र केला तसा या ठिकाणी आणखी एका व्यक्तीचं व्यक्तीचा झालं होतं आणि ते म्हणजे रावसाहेब सोडला शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी त्यांनी केली आणि या जिल्ह्यात खेड्या भागाच्या मुलींना ज्ञानगंगा पोहोचवण्याच्या कामाच्यासाठी जी शैक्षणिक संस्था अत्यंत उपयोगी आहे त्या संस्थेचे संस्थापक याच गावाचे या परिसराचे ही गोष्ट आम्हा लोकांच्या अंतकरणात कायमची राहणार आहे निवडणुका असा आल्या काही भागातल्या निवडणुकीच्या प्रक्रिया संपते अमोल काळ्याच्या भागातील निवडणूक संपते माझ्या भागातील निवडणूक संपते त्याचे पहिले काही तफे संपले आता आणखीन काही चफे आहेत आणि त्याचा एक महत्वाचा तफा त्याचा निर्णय तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे आणि माझी खात्री आहे ज्या निवडणूक बघितली की त्या ठिकाणी काही भागात आदिवासींचा मतदार आणि बऱ्याच भागात उत्तम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा भाग या दोन्ही घटकांनी प्रचंड उत्साहानं पोलींच्या फाटीवार अशी शक्ती उभी केली त्याची कल्पना माझ्या माझ्यासारख्या आहे आणि त्याचीच होणारावरती नाशिक जिल्ह्यातील असं म्हणलं तर त्यामध्ये अतिशय होणार नाही शेती उत्तम करावी कष्ट करावी आणि तयार केलेला माल देशाचा आणि देशाचा वयात सुद्धा यासाठी मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर कार्यायी विमान शे राष्ट्रांचा हा जिल्हा हा परिसर अनेक गोष्टी तुम्ही तयार करतात उत्तम दार्थ या ठिकाणी तयार होतात उत्तम दारिंचं फीक असं घेतात पुसाचं फीकसुद्धा काही भावना देतात त्याचं या ठिकाणी करत एक शेतीला नवी दिशा द्यायचा प्रयत्न या देण्याची चवीफी करते आणि ती इतरांना सुद्धा प्रेरणा देते मला ठाऊक आहे की अनेकांनी इथं भाग चांगलं काम केलं मला सैन्यादी संस्थेची आठवण होती सह्यादी ही संस्था या जिल्ह्यामध्ये शरद शिंदे आणि त्यांच्या सहकार्याने उभी केली आणि ही सह्यादी महाराष्ट्रावरच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा शेतकऱ्याला शेतीमध्ये असताय त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमध्ये केलं जातं आणि त्यामुळं तुमच्या जिल्ह्याचं नाव लोक हा सण देशामध्ये यायचं मोहिती कामगिरी त्या भागाच्या त्या संस्थेच्या शेतकऱ्यांनी केली अनेक गोष्टी सांगता येतील मी त्याच्यात अधिक वेळ घेऊ शकत नाही आज हा जिल्हा आदिवासींचा वळखला जातो पण काही घटक त्यांना वनवासींचा जिजा असं म्हणतात वनवासी અને આદિવાસી સન્માન ન કરે આ એક દિશાને છે આદિવાસીઓ સાથે અન્યાય કેનો ખના આદિવાસીઓ સાથે સંબંધ નથી કે શું કસા હકત ઉલ્લેખ કર સ થજોને આદિવાસીએ દિશામાં આવે છે જીવ જળ અને જમીન કે ચીજલો છે या देशाची संपत्ती आहे आणि या तिन्ही गोष्टीचा खरा रक्षक कोण असेल तर तो आदिवासी आहे आणि म्हणून त्या आदिवासीच्या संबंधित असता शिव ही तुमची माझी जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप अन्य राजकीय संघटना असो त्या सगळ्या संघटनेने त्या आदिवासींचं हे महत्व ओळखून त्याचा सन्मान करण्याची भूमिका घेतली आज देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी आदेश त्यांचं वाचन मी ऐकलं नेहमी त्यांनी भाषण केलं काय सांगितलं असं आहे की देशाचा प्रमुख असो त्याची पहिली जबाबदारी ही आहे सवन देशाचे सगळे घटक जात धर्म भाषा या सगळ्या गोष्टीचा विचार न करता ते एकसंघ कसे ठेवता येईल आणि हे प्रधानमंत्री पहिले प्रधानमंत्री असे की देशाच्या विविध जाती धर्माच्या लोकांच्या लोकांच्यामध्ये ऐक्य निर्माण करण्याच्यासाठी आपली शक्ती ही वापरण्याच्या अनिवधी ते यांच्यामध्ये अंतर कसं वाढेल એતો વિચારિત કરો અને આજના ભાષણ સુધા તેમ તથા વિચાર માન્ય એક દ્રષ્ટિને અન્યાય દેશા ઐક્યાવન દેશા ભૂમિકા તેને ખરા અર્થાન આમથી અપેક્ષા હિટી કે આ દેશા મધ્યમદે યા શહેરામ જિલ્લા મ झाला ज्याचा उल्लेख दे केला आज फायफाळचं फाणे असो जे गुजरातला जातात ते थांबून एक कसं घेता येईल त्याचा अभ्यास आहे जाणकार व्यक्तींच्या वाटत अभ्यास आहे ते फाणे आणू शकलो ते जिल्ह्यात घेऊ शकलो तर जिल्ह्याची भाण्याची गरज सहज लागेल एवढंच आहे तर जिल्ह्याची गरज भागून जर पाणी काही शिल्लक राहिलं तर नगरचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करता येईल अशा प्रकारची ही योजना आज खऱ्या अर्थानं तातडीने कायद्याची गरज आहे पण मला समजत नाही गुजरातला पाणी जात असेल तर या राज्याच्या राज्यकर्त्यांनी लगेची भूमिका घेण्याचं कारण नाही कदाचित नेतृत्वात देशाचं ज्यांच्याकडे त्यांच्यामार्फत काही सूचना असल्या तर मला स्वतःला व्हायची नाही पण जर अशा सूचना असतील तर एका दृष्टीनं नाशिक आणि महाराष्ट्र सर्वांचा अन्याय आहे आणि त्याचा विचार करावा लागेल मी त्याचा विचार करतोय की निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर नाशिक जिल्ह्याचे पाण्याचा संबंध असता असलेले आणि नाशिक जिल्ह्याच्या भयाचा विचार करून जे जे कोणी सरकारी असतील त्यांची एखादी बैठक बोलावी त्यांच्यामुळे हा खर्च मांडावा याचा अभ्यास काही लोकांनी केला एक जाधव नावाचे जलतज्ञ आहेत त्यांनी त्याचा सखोल अभ्यास केला याची माहिती मला आहे अशा सगळ्यांना बोलावं तिच्या प्रत्येक हत्तेखाद्यांना बोलावं जाणकारांना बघावं आणि या प्रश्नाच्या संबंधी एकदा तोडगा काढण्यासाठी काहीतरी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे हे वातावरण तयार करावं असं माझ्या मनात आजपासून येत आहे की निवडणूक संपल्याच्या नंतर प्रमुख लोक या जे आहेत की शेता या जिल्ह्यातील त्या सगळ्यांना घेऊन एका महत्वाच्या प्रश्नावर आपण आग्रहाची भूमिका घेऊया संगी संघर्ष करण्याची तयारी केसंगे पाहण्याचा प्रश्न तिथे आज अत्यंत गरज आहे अनेक तालुके असेल मनव्याचा भाग घ्या कोणत्या तालुक्यासमोर चांदव तालुका घे असे अनेक तालुके असेल यात पिण्यासभाळण्याच्यासाठी लोकांचे हाल आहेत शेती संभावण्याच्या संबंधी आज लोकांचे हाल आहेत आणि हे सगळे प्रश्नाफायला शोधायला एकत्र राहावं लागेल आणि त्या भूमिकेचा विचार आपण निश्चित होणारा करूया नाशिकच्या संबंधी अनेक गोष्टी सांगण्याच्यासारख्या आहेत म्हणजे काही अधिक बोलून किंवा सगळ्यांचा या ठिकाणी वेळ घेणार नाही तुम्हाला मोठ्या संख्येने या ठिकाणी तुम्ही लोकांनी आज एक महत्त्वाचा राजकीय निर्णय घेण्याच्या मनुस्थितीत त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि त्यासाठी चांगले विरोधात या ठिकाणी दिले स्वर्य गुरुजी त्यांच्या दिवशी मी अधिक माहिती सवल द्यायची गरज नाही एक उत्तम शिक्षक हल्लाचा शिक्षक तालुका पंचायत समितीचं अनेक ज्यांनी कामं उत्तम रीतीने केलं अशी व्यक्ती आणि सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला आम्ही लोक या संधीचा विचार करतो त्यावेळेला श्रीराम सेटे आणि काही सरकारने सांगितलं की आदिवासींचं काम करणारा स्वच्छ आणि लेखीचा उमेदवार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळे गुणचा विचार करा मी त्यांनी ही जी सूचना केली त्याच्याबद्दल त्यांना अंतर्तनापासून धन्यवाद देतो एका चांगल्या व्यक्तीला आज तुम्ही उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर दिलं माझी खात्री आहे किंवा सगळ्यांच्या अशी मसा करते ठीक आहे पुन्हा एकदा सांगतो बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊच नाही पण त्या संख्येने इथं त्रासांचा त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंतकरणापासून धन्यवाद देतो माझी दोन शब्द सहभाग